पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभुं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आपण देत असलेले प्रेम आणि आपण देत असलेला प्रतिसाद मला रोज प्रेरणा देतो की मी आपल्या या उपक्रमासाठी रोज एक लीळा पठण करावी आणि आपण सर्वांनी मिळून ती श्रवण करावी. तर आजच्या भागात आपण पूर्वार्ध लीळा क्रमांक 30 पठण व श्रवण करणार आहोत. पूर्वार्ध लीळा क्रमांक 30, पंचकौळ आचार्याची भूतयोनीतून मुक्ती. सर्वज्ञ पूर्वार्धात बीळगावी दक्षिणेश्वराच्या देवळाकडे जात होते. सोबत पद्मनाभी देव होते. त्याच रस्त्याने सारस्वत भट येत होते. सर्वज्ञांना बघून तोंडावर आडवा कपडा टाकून निघून गेले. तेव्हा बाईसाने विचारले, बाबा, हा पलीकडे सारस्वत भट तर नव्हे? सर्वज्ञ म्हणाले, हो, तेच आहेत. पुन्हा बाईसाने विचारले, पण बाबा, ते आपल्याला पाहून सुद्धा असे आडवे आडवे का जात आहेत? सर्वज्ञ म्हणाले, हा पद्मनाभी आमच्या बरोबर आहे ना म्हणून. तेव्हा बाईसा म्हणाली, पद्मनाभी येथे असला तरी त्याला आडवे जाण्याचे काय कारण? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई, पत्नीपेक्षाही मनुष्याला आपल्या शिष्याचा अभिमान अधिक असतो. यावर सर्वज्ञांनी एकांतातील पंचकौळ आचार्याची गोष्ट सांगितली. एका गावी आम्ही एका सावकाराच्या घरी भिक्षेला गेलो. तेव्हा त्याच्या मुलाला भूतबाधा झालेली होती. त्याला साखरदंडाने बांधून ठेवले होते. मांत्रिक येऊन त्याला आंघोळ घालण्यासाठी त्याच्या अंगावर तेल ओतत असताना ते भूत मांत्रिकाला म्हणायचे, तू या मंत्राने मला काढू पाहतो, असे म्हणून तो मंत्र उच्चार करायचा. या औषधाने तू मला काढू पाहतोस, असे म्हणून औषधाचे नाव घ्यायचा. तो कशानेही निघत नव्हता व कोणाशीही बोलत नव्हता. असे असताना एके दिवशी आम्ही तेथे भिक्षेला गेलो, परंतु पुढे सांडपाण्याची मोरी असल्यामुळे दुसरीकडे भिक्षेला जाऊ लागलो. तेव्हा त्या भूताने आम्हाला पाहिले आणि म्हणू लागले, अहो मला सोडा, या सर्वज्ञांजवळ मला जाऊ द्या, मग मी तुमच्या मुलाला सोडीन आणि मीही या भूतयोनीपासून सुटेन. तेव्हा त्यांनी म्हटले, अरे हा इतके दिवस बोलत नव्हता आणि आता हा बोलू लागला, तर याला सोडा, आम्ही इतके असताना हा कुठे जाईल? मग त्याला सोडले. तेव्हा आम्ही भिक्षा करून नदीवर गेलो. श्रीचरणाने खडकावर पाणी शिंपडले व त्या स्वच्छ खडकावर भिक्षेचे अन्न ठेवले व जेवण करू लागलो. तेवढ्यात ते भूत आले, आमच्या पाठीमागे बसले. मग विनंती केली, जीजी मला आपला प्रसाद द्यावा. आम्ही विचारले, तू कोण आहेस?
त्याने सांगितले, हे आपण जाणता की? यावर आम्ही म्हटले, या सर्वांना कळू द्या मग. त्यांनी म्हटले, जी जी, मी पूर्वी 5 कुळाचा आचार्य होतो. माझा शिष्य दुसऱ्या संन्याशाकडे गेला तेव्हा शिष्याभिमानाने मी त्या संन्याशाला विष देऊन मारले, म्हणून त्या पापामुळे मी भूत झालो. आम्ही म्हटले, आमच्या समोर आल्यानंतर अंगातले भूत राहत नाही. तो म्हणाला, तर जी जी, मलाही मुक्त करावे जी. आम्ही त्याच्यासाठी जेवणाच्या ठिकाणी थोडासा प्रसाद म्हणून ठेवला व थोडेसे बाजूला झालो. त्याने प्रसादाचे कणकण उचलून खाल्ले. आम्ही म्हटले, आता याला धरा नाही तर हा धाडकन पडेल. मग ते भूत त्या मुलाच्या देहातून निघून गेले. त्या सावकाराने आम्हाला त्याच्या घरी नेले. तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली, आमचे जेवण झाले. मग आम्ही तेथून निघालो. अशा प्रकारे सर्वज्ञांनी पंचकौळ आचार्य यांना भूतयोनीतून मुक्त केले. येणाऱ्या भागात आपण आणखी लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.